दुसरा जो महत्त्वाचा घटक जो बहुतांश केसेसमध्ये समोर आला तो म्हणजे आरोग्याचा प्रश्न. याच्यामध्ये आपल्याला मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्य असे तीन प्रकार करता येतात. खरं तर आपल्याला काय खावं हेच कळत नाही, आपल्या मनाला कुठलं खाद्य द्यावं हे कळत नाही आणि आपल्या भावनांचं पोषण कशावरती करावं हे देखील आपल्याला सुधरत नाही. आपलं शरीर आपल्या ताब्यात नाही, आपलं मन आपलं ऐकत नाही आणि आपल्या भावना आपल्यावरती स्वार झालेल्या आहेत. असं सगळं होत असताना आपले विचार, आपलं मन, आपली बुद्धी कुठेही काम करत नाही, आपला विवेक जागा राहत नाही. मग त्यातून निर्माण होतंय अतितीव्र संताप, तीव्र प्रतिक्रिया, दुःख, नैराश्य, एकाकीपण, एकटेपणा. या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर मंगलम आपल्यासाठी आहे.